दोस्तो पडेल वलशूवडा गावला आहे आपल्याला. पहिला काढतो याला बाहेर. हा वलशूवडा सापडला मित्रांनो आत्ता जस्ट एक 2-2.5 किलोच्या आसपास बघू शकताय. एकटाच असल्यामुळे व्हिडिओ करता आला नाही, जेवढं जमेल तेवढं व्हिडिओ केला आहे. हा पॉईंट आहे आपला नवीन. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जरा सपोर्ट द्या मित्रांनो, म्हणजे नवनवीन व्हिडिओ टाकायला बरं पडतील. मित्रांनो सेकंड कॅच झालेला आहे आपल्याला, किलोभराच्या आसपास आहे सेकंड कॅच. आणि हा एक आहे पहिला सापडलेला आणि आता हा एक सापडला.